आघाडीत बिघाडी होऊ देणार नाही. जागा वाटप आणि वंचितसोबतच्या चर्चेबाबत उद्धव ठाकरे काय म्हणाले, सविस्तर बातमी बघूया. लोकसभेच्या निवडणुका तीस एप्रिलच्या आत होतील असे उद्धव ठाकरे म्हणाले. तसेच महाविकास आघाडीतील जागा वाटप व्यवस्थित होईल असेही उद्धव ठाकरेंनी स्पष्ट केलं आहे. लोकसभेचे पडघम आता वाजू लागले आहे. माझ्या माहितीनुसार तीस एप्रिलच्या आत निवडणुका होतील. महाविकास आघाडीमधील जागा वाटप सुरळीत होईल. राष्ट्रवादी आणि आमची बोलणी व्यवस्थित सुरू असून ती जवळपास पूर्ण झाली आहे. काँग्रेसशी सुद्धा लवकरच बोलणी होतील. दिल्लीतील इंडियाच्या बैठकीत मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी देखील बोललो आहे. सध्या ज्या काही batmya येत आहेत त्याकडे कोणीही लक्ष देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत मी आघाडीत बिघाडी होऊ देणार नाही असे प्रतिपादन shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी शनिवारी मुंबईत केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar गटाचे संजोग वाघेरे यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यावेळी पत्रकारांशी बोलताना उद्धव यांनी भूमिका स्पष्ट केली. यावेळी वाघेरे यांच्या हातात शिवबंधन बांधून उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. पक्षाचे नेते संजय राऊत, विनायक राऊत यांच्यासह इतर अनेक नेते या कार्यक्रमास उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या जागा वाटपाच्या चर्चेबाबत त्यांनी मतप्रदर्शन केले आहे. काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींनी आमची बोलणी सुरू आहे. त्यांचे प्रमुख नेते माझ्याशी बोलत नाहीत तोपर्यंत आमच्यापैकी कुणीही यावर भाष्य करणार नाही. लवकरच दिल्लीत आमची मोठी बैठक होईल आणि आमचे सगळे सुरळीत होईल. वंचित बरोबरही आमचे बोलणे सुरू आहे. येत्या दोन दिवसात संजय राऊत यांच्यासह आमचे दोन नेते आणि वंचितच्या नेत्यांमध्ये बोलणी होईल, एकत्र बैठक होईल असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. राम मंदिराचे राजकारण नको. राम मंदिरावरून राजकारण होऊ नये, परंतु भाजपने राम मंदिराच्या उद्घाटनाचा इव्हेंट केला आहे. बावीस जानेवारीलाच अयोध्येत दर्शनाला जायला हवे असे काही नाही. राम मंदिर नव्हते तेव्हा पूजा सुरूच होती. राम मंदिर नसतानाही आम्ही अयोध्येत गेलो, लाखो भाविकही अयोध्येत जात होते. माझ्या मनात येईल तेव्हा मी अयोध्येला जाईन असे उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केले आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अशाच प्रकारच्या batmya बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.